नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये आज आपण उपवासाचा एक गोडाचा पदार्थ बघणार आहोत. तयार होणारा हा उपवासाचा पदार्थ छान गोड आहे, पौष्टिक आहे आणि मऊ मोकळा सुटसुटीत आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी मी 1 वाटी भगर घेतलेली आहे. भगरीलाच बरेच जण वरई असे म्हणतात, वरी म्हणतात. तर या भगरीचा वापर करूनच आज मी भगरीची लापसी बनवून दाखवणार आहे. यालाच तुम्ही varicha sheera सुद्धा म्हणू शकता. तर चला ही उपवासाची लापसी कशी तयार करायची ते बघूया. त्यासाठी बघा, सुरुवातीला आपल्याला ही भगर जी घेतलेली आहे ती भाजून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं. तूप हलकसं गरम झालं की लगेच त्यामध्ये ही स्वच्छ निवडलेली भगर घालायची. भगर आता मध्यम आचेवर सतत ढवळत 2 ते 3 मिनिटं छान फुलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. भगर ही जसजशी परतत जाते तसतशी तिचा रंग हा पांढरा शुभ्र होतो. तुपात अशी भगर भाजून घेतल्यामुळे लापसी ही छान मोकळी सुटसुटीत आणि रवाळ तयार होते. तर बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर या ठिकाणी भगरीचा रंग सुद्धा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आवडीनुसार सुकामेवा घालायचा आहे. तर इथे मी मनुके, काजू आणि बदामचे तुकडे करून घेतले. तर आता हे सुद्धा मिनिटभर आपण भगरीमध्येच हलकेसे परतून घेऊ. म्हणजेच यामध्ये जर काही मॉइश्चर असेल तर ते असं परतल्यामुळे निघून जातं. आता काय करायचं, ड्रायफ्रूट घातल्यानंतर दुसऱ्या गॅसवर एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण 1 वाटी भगर मोजून घेतली होती सारख्याच वाटीने 2.5 वाटी पाणी हे गरम करण्यास ठेवायचं आणि हे गरम झालेलं पाणी आता ह्या परतलेल्या भगरीमध्ये घालायचं. असं गरम पाणी घातल्यामुळे भगर ही छान मोकळी सुटसुटीत होते आणि तिचा लगदा सुद्धा तयार होत नाही. तसेच गरम पाणी वापरल्यामुळे पाण्याला लगेच उकळ सुद्धा येते आणि अशी उकळ आल्यानंतर आता गॅस हा मध्यमच ठेवायचा आणि मध्यम आचेवर कढईवर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं भगर ही शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये चेक सुद्धा करायचं, भगर ही तळाला लागली तर नाही हे सुद्धा बघायचं. जर पाणी कमी वाटत असेल तर यामध्ये तुम्ही अर्धा वाटी किंवा 1 वाटी याप्रमाणे पाणी गरमच घालायचं, कारण भगरीच्या क्वालिटीनुसार या ठिकाणी पाण्याचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो. तर बघा, भगर ही थोडीशी ओलसर वाटत होते, त्यामुळे मी आता बारीक गॅसवर पुन्हा एकदा मिनिटभर हे वाफवून घेतलं आहे. त्यानंतर बघा, भगर ही आता छान मोकळी सुटसुटीत झालेली आहे. भगरीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि खाली तळाला सुद्धा भगर ही चिटकलेली नाही. आता यामध्ये 1 वाटी भगरसाठी अर्धा वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा. तर या ठिकाणी आपण साखरचा वापर न करता गूळ वापरलेला आहे, त्यामुळे हा शिरा छान पौष्टिक असा तयार होणार आहे.
तर एकदा तुम्ही हा उपवासाचा शिरा किंवा उपवासाची भगरीची लापशी नक्की करून बघा. खाल्ल्यानंतर वाटणार सुद्धा नाही की ही लापसी आपण भगरपासून बनवलेली आहे. सेम त्याच चवीची ही गुळाची लापसी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा. तर आता गुळ हा भगरमध्ये चांगला मिक्स करून घेतला. मिश्रण गुळामुळे थोडंसं ओलसर झालेलं आहे. आता काय करायचं, यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि 1 मिनिटभर फक्त वाफ द्यायची आणि गॅस हा बारीकच ठेवायचा. जर तुम्हाला यामध्ये फ्लेवरसाठी वेलची पावडर आवडत असेल तर ती घाला किंवा तुम्ही उपवासाला खात असाल तर नक्कीच घाला, छान फ्लेवर येतो. पण इथे मी वापरलेली नाही. किंवा त्याऐवजी तुम्ही सुंठ पावडर सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा मस्त असा फ्लेवर येतो. तर बघा या ठिकाणी आपली छान मोकळी सुटसुटीत अशी उपवासाची भगर लापसी तयार झालेली आहे. नक्की करून बघा. भगर सुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा ही भगर थोड्या वेळ 1-2 मिनिटं झाकून ठेवायची. छान मोकळी सुटसुटीत होते, मस्त रवाळ असं टेक्स्चर येतं. तर बघा आपली भगर या ठिकाणी तयार झालेली आहे. इथे मी फक्त पाण्याचा वापर केला, तुम्ही यामध्ये दूध पाणी हे दोन्हीही वापरू शकता किंवा अर्ध पाणी किंवा अर्ध दूध असं सुद्धा घालू शकता. तर इथे मस्त गरमागरम भगरीची गोड लापसी म्हणजेच भगरीचा गोड असा शिरा तयार झाला आहे. टेक्स्चर बघा मस्त आलेला आहे. करून बघा, तुमचा अभिप्राय कळवा. यावर वरतून तूप सोडायचं, आवडत असेल तर दूध घालायचं. रंग तर बघा गुळामुळे छान सुरेख आलेला आहे. तर आजचा हा नवरात्र विशेष उपवासाचा गोड पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.